गुरुचरण प्रतापे पुण्य पापे जळाली, निशिदिनी गुरुराये उन्मनी झोपाली. ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्ती. असा जो माझा अंतर आत्मा गुरुदेव जंगली महाराज या विशाल शक्तीच्या चरणकृपा प्रसादे उपस्थित बंधू आणि भगिनींना कोटी कोटी भाव सुमने अर्पण. करीबन 1000 किलोमीटर से पधारे हुए गुजरात राज्य से, सौराष्ट्र से मेरे बंधु और भाइयों और बहनों को कोटि कोटि भाव सुमने अर्पण. विश्वात्मक गुरुदेव जंगली महाराज ही विशाल शक्ति हरदम प्यारे भक्तों को संदेश दे रहे. बहुत जन्मांती जन्मलाशी नरा आणि देव तो आपुला करे आता. मनवा, ये बार बार नहीं मिलने वाला अमोल कीमत का जन्म तुझे बहुत सायास से प्राप्त हुआ है. ये जन्म बहुत सायास से प्राप्त हुआ है. कोटी कोटी दीप तुझ्या जळती अंतरिका पाची प्राण्या बाहेर माती. तेरा ये जीवन एक कोटि सूरज का तेज तुझे प्राप्त हुआ है. मतलब कहने का गुरुदेवों का यह है कि ये जीवन जो है ये तुझे एक सूरज प्राप्त हुआ है. लेकिन मनवा ध्यान में रख, एक दिन ये प्राप्त सूरज रूपी जीवन की शाम जरूर बनने वाले हैं. अब तुझे इस कारण सावध रहना आवश्यकता है. जीवन रूपी सूरज की शाम होने के पहले पहले जीवन दाता को मिलना आवश्यकता है. कुठे शोधिशी रामेश्वर आणि कुठे शोधिशी काशी, हृदयातील भगवंत राहिला हृदयातून उपाशी. प्यारे गुरुदेव जंगली महाराज ये विशाल शक्ती अंतरात्मा अनादिकालापासून अनंत अवतार धारण करत आला आणि ज्या ज्या वेळेला जे जे अवतार धारण केले घेतले आणि त्या त्या वेळेला एकच संदेश दिला, तुझं आहे तुझं पाशी परी तू जागा चुकला अशी. जागा हो माणसा, कोटी कोटी दीप तुझ्या जळती अंतरी, का पाशी प्राण्या बाहेर माती. अमोल किंमतीचा विश्वात्मक गुरुदेव, मेरे प्यारे गुरुदेव जंगली महाराज, इन्होंने दिया हुआ संदेश मेरे ध्यान में आया. तब प्यारे गुरुदेवों को पूछा मैंने, प्रभु बहुत जन्मांती जन्मला अशी नरा देव तो आपुला करी आता. कोट्यावधी जन्मानंतर प्राप्त झालेला जन्म, कोट्यावधी जन्मानंतर प्राप्त झालेल्या जन्माचा उद्देश ईश्वर प्राप्ती सफल करण्याकरिता काय केलं पाहिजे, प्रश्न विचारला प्यारे गुरुदेवांना. बस एकच कर, तू तुझ्या देहात मला पहा आणि मला पाहता पाहता जे तू पाहशील आणि तेच तू पुढे जाऊन होशील. हा संदेश प्रत्येक जीवांकरिता गुरुदेव जंगली महाराज यांनी दिला. राम अवतार ज्या वेळेला गुरुदेवांचा होता आणि त्या वेळेलाही हनुमंतला हा संदेश दिला. पुण्यभूमी अयोध्या नगरीमध्ये राम अवतारला. असंख्यात जीवांना कळलं की रामाचा अवतार झाला, म्हणून जो तो जीव इन ईश्वरी रूप राम को साध्य करने के लिए आत्मचिंतन ये साधन करते रहा था. ईश्वर प्राप्तीचे अनेक वाटा प्रत्येक जीव आपल्या आपल्या इच्छेनुसार चालत होता. मात्र या सर्व भक्तांपैकी असा नामांकित एक भक्त ज्याच्यावर आपण रात्रंदिवस प्रेम करतो असा हनुमान जो मारुती, त्याने मात्र रामाला कुठेही न पाहता आपण आपल्याच रात्रंदिवस देवरूपी मंदिरात हृदय कमल सिंहासनावर महान संत जे तुकाराम महाराज यांनी दिलेल्या संदेशाप्रमाणे देह ही पंढरी आणि आत्मा तो विठ्ठल, या संतांच्या शिकवणुकीप्रमाणे हनुमंताने आपली पावलं टाकण्याची रीत देव देहात देहात पानं ही चालवली. मात्र असंख्यात जीव रामाकडे जात असणाऱ्यांपैकी रामापर्यंत कोण पोचला? ज्या हनुमंताने रात्रंदिवस रामाला हृदयात पाहिलं आणि तोच मात्र जीवन आपलं राम रूप बनवू शकला.
हा महान संतांचा संदेश बोध अगर जर आम्ही सर्वांनी अंगीकारला तर महान संत जगद्गुरु तुकाराम यांचा संदेश अंगीकारला, देह ही पंढरीने आत्मा तो विठ्ठल, तर मग नक्की अंतरात नांदत असलेला जो सर्व देवांचा देव आत्मा निर्गुण निराकार तो प्रसन्न होईल आणि काय करील, आपणा सारिके करीती तात्काळ नाही काळ वेळ तया लागे. असा जो अखिल विश्वाचा निर्मिता तुमच्या आमच्या प्रत्येक जीवांच्या देहामध्ये देहरूपी राज्यावर पंतप्रधान म्हणून नांदत आहे. मात्र जर का या पंतप्रधानावर तुम्ही रात्रंदिवस प्रेम केलं म्हणजे ध्यान जर केलं तर नक्की तो आपली जागा तुम्हाला देईल. म्हणजेच आपणासारखे करीती तात्काळ नाही काळ वेळ तया लागे. म्हणून सर्वांनी आता भजन करा, पुन्हा एक वेळा सांगा. ओम गुरुदेव.
ओम गुरुदेव. सुंदर सुंदर नाम, सुंदर सुंदर नाम, मधुर मधुर नाम, मधुर मधुर नाम, प्यारे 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 नाम, प्यारे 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 नाम, हृदय निवासी, हृदय निवासी, बोलो पावन पावन नाम. ओम गुरुदेव, ओम गुरुदेव. टाळी, सर्वांनी टाळी घ्या. हा हा. ओम गुरुदेव, ओम गुरुदेव, ओम गुरुदेव, ओम गुरुदेव. टाळी. हा हा. गुरुदेव, ओम गुरुदेव, ओम गुरुदेव, ओम गुरुदेव. बोलो पावन पावन नाम ओम गुरुदेव, ओम गुरुदेव, ओम गुरुदेव.
गुरुचरण प्रतापे पुण्य पापे जळाली, निशिदिनी गुरुराये उन्मनी झोपाली. ब्रह्मानंद.